लातूरकरांसाठी मात्र सातत्याने पाण्याचा प्रश्न भेडसावत असतो. यामध्येच मात्र यावर्षी मांजरात यंदाच्या पावसात पुरेसा साठा नसल्याने प्रकल्पातील पाणी पिण्यासाठी आरक्षित केलं आहे. त्यामुळे डाव्या व उजव्या कालव्याअंतर्गत सिंचन क्षेत्र कोरडे राहणार आहे. परिणामी या पाण्यावर अवलंबून असलेल्या ऊस शेतकऱ्यांना यंदा मोडावं लागणार आहे. कारण की उजव्या कालव्याअंतर्गत 7665 आणि डाव्या कालव्याअंतर्गत 10,559 हेक्टर क्षेत्र बिगर ओलीखाली राहणार आहे. मांजरा प्रकल्पांतर्गत केज, कळंब, अंबेजोगाई, लातूर या चार तालुक्यात क्षेत्र येतो. तसेच डावा कालवा 90 किमी अंतराचा असून सिंचन क्षेत्र 10,559 हेक्टर आहे. तसंच दोन्ही कालव्याअंतर्गत 18,223 हेक्टर क्षेत्र ओलीखाली येते. मात्र यंदा धरणात पाणी नसल्याने रब्बी हंगाम व पाण्यावर घेण्याची अन्य पिके घेता येणार नाहीत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे.